या ठिकाणी सर्व
हॅलो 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 हॅलो
या उपस्थित असलेले महाराज,
हॅलो.
असणारा सर्वांवर प्रेम करणारे, शेवटच्या श्वासापर्यंत की जी काय असणारे या संप्रदायाकरता जे काही त्यांनी घेतलेले कष्ट आणि त्यांचा जो असणारा गुरु निश्चय आणि त्या गुरु निश्चयाचे जे असणारे सर्वांच्या आपले हसत खेळत असणारे जे काही रांगडे परमार्थासाठी प्राण जाएगा तो वचन न जाएगा, जे असणाऱ्या वचनाला असे जागणारे, लहाना थोरांच्या असणाऱ्या सर्वात मिळून मिसळून वागून जाणारे, की परमार्थ कसा करायचा, कोणत्या रस्त्याने तुम्ही आम्ही जायचं, असं जे असणाऱ्या या जामगाव मठाच्या उभारणीपासून जे मुळापासून असणारे या परमार्थाकरता झटणारे, योगदान देणारे असे सर्वांचे लाडके असणारे फाळके अण्णा आणि जो असणारा विणा उभा करायचा त्याच दिवशी असणारा त्याने असणारा हा देह सोडला. आणि मी सर्वांच्या वतीनेच असणारा त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. राजाधिराज
सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजा सद्गुरुनाथ तुकाराम कवले महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ बडे महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ धोंडोपंत महाराज. श्री गुरुदेव दत्त.
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि.
गुरुचरण प्रतापे
पूर्ण पापे जळाली त्रिभुवनी समतीर्थे ज्ञान गंगे सुनाली. शुभाशुभ पाहता भावना राम झाली निशिदिनी गुरुरायावर मनी झोपाली. समर्थ विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, गुरु तुकाराम महाराज की, राजा सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की, राजा सद्गुरुनाथ तुकाराम कवले महाराज की जय.
पुंडलिकावरद राजा सद्गुरुनाथ
महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ संत महाराज की जय.
गुरुदेव दत्त. नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया.
नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया. हे नमन माझे गुरुराया, नमन माझे माधवानंदा, नमन माझे कवले बाबा, नमन माझे गुरुराया. हे नमन माझे गुरुराया, नमन माझे माधवानंदा, नमन माझे कवले बाबा, नमन माझे गुरुराया. सागरे कोण उगविल कोणे, माझ्या जीवीचे सागरे कोण उगविल कोणे. नमन माझे गुरुराया, नमन माझे माधवानंदा, नमन माझे कवले बाबा, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे माधवानंदा, नमन माझे कवले बाबा, नमन माझे गुरुराया. सुता तुका पावा तुम्ही आता, बाबा सावित्रीचा सुता तुका पावा तुम्ही आता. नमन माझे गुरुराया, नमन माझे माधवानंदा, नमन माझे कवले बाबा, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे माधवानंदा, नमन माझे कवले बाबा, नमन माझे गुरुराया.
आज या ठिकाणी जे प्रेमळ जे असणारे जे काही विश्वास, जे काय असणारा ज्याच्यावर काय असणारा निश्चय आणि ज्या काही अनेक संत महात्म्याच्या हातून सुख, शांतता, समाधान अनादिकालापासून असं जे चालत आलेले जे काय असणारा हा परमार्थ की ज्याप्रमाणे आपण हार अनेक रंगाची त्या हारामध्ये फुलं असतात, परंतु त्याच्यातील असणारा तो धागा तो एक आहे ध्यानात. आणि म्हणून आज आपण जो काय उपस्थित आहात, ज्येष्ठ गुरुबंधू सद्गुरु समर्थ कोंडीराम बडे महाराजांचा पुण्यतिथी सुख सोहळ्यानिमित्त गाळात जागा गाळात जागा. आतापर्यंत प्रभुदेव महाराजांनी, आनंद सिद्ध महाराजांनी की एका नामासाठी वेद लिहिले, कोटानुकोटी भविष्य बदले, शतकोटी चरित्र रघुनाथाचे. जे काय असणारे सुख, शांतता, समाधान कुठं असणार आहे तर ते नामाच्या ठिकाणी. पण तुम्हा आम्हाला सुद्धा देवबाप्पा सांगत असताना प्रभू वचनामध्ये सुरुवात झाली, अरे ध्यान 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 ध्यान, वंद वंद तास झंझाळी मुंजाळी ध्यान माझे ज्या वेळेला ध्यान करतो त्याचं त्यावेळेला सर्वाचा विसर पडतो. विसर पडल्यानंतर आपण ज्याला म्हणतो का एक तारी संगी एक रूप झालो, त्या भगवंताचे नामाशी एक रूप. आणि ज्या वेळेला एकरूप होतो त्याच वेळेला असणाऱ्या काही दुःखातून असणाऱ्या काही असणाऱ्या सर्व मार्गातून तुम्ही आम्ही मुक्त होऊन जात असतो. याला तुम्ही आम्ही एकत्र येऊन काय करायचं आहे तर एकमेका सहाय्य करू, अवघा धरू सुपंथ. तो कुठे कसा धरायचा आहे? या इतभर याच्या ठिकाणी जोपर्यंत ही हवा चालू आहे तोपर्यंत ह्याच्यामध्ये सर्व बघा. आणि म्हणून जे काही बाबांनी तुम्हा आम्हाला जी काही शिकवण दिली, जे काही सर्व तुम्ही आम्ही जे असणारे बाबांचे शिक्षकगण आहेत, काय नातू मनुष्य आहेत, काय लेकी आहेत, काय नाती आहेत, पण कुठे कसं बघायचं असतं म्हणून सांगतात संत माते बघा. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात.
पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात. पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत.
वाहे चंद्रभागा तुका रंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका रंग भजनात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुका रंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका रंग भजनात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत.
चालू आहे तोपर्यंत सर्व काही तुझं माझं कमी जास्त काय सर्व परमार्थ सुद्धा कुठं जोपर्यंत ती गंगा वाहते तोपर्यंतच करू शकतो तुम्ही, पुण्या करू शकत नाही. मनुष्याच आपण म्हणतो हा सुख सोहळा स्वर्गी देखील नाही. तुम्ही कुठेही जा हे नाही. आणि याच्याकरताच याचसाठी केला होता मी अट्टहास, शेवटाचा दिवस. हा तसा ज्या संत महात्म्याने अनादेवा जसं काय भाऊसाहेब महाराज, गुरुलिंग जंगम महाराज, माधवानंद प्रभूजी जे काय असणार कवले बाबाने जसं बडे बाबाने शेवटच्या श्वासापर्यंत जो काही कार्यभाग केला आणि कार्यभाग करून हे पाचाचा पाचाचा नाही कोणाच्या बापाचा, आपण ह्याच्यावर किती प्रेम केलं तर हे आज नाही उद्याला. ध्येय काळाचे धन कुबेराचे येथे मनुष्याचे काय आहे. फक्त निश्चय ठेवा, तुमचा भाव ठेवा, तुमचा भाव, तुमचा निश्चय, तुमचा विश्वास हा तुम्हाला विसंबर केल्याशिवाय राहत नाही. असा इंचगिरीनाथ संप्रदायाचा हा निश्चय आहे. म्हणून सांगितले त्यांनी आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा.
आयुष्याचा
थोडासा वेळ झालेला, मी जास्त वेळ घेत नाही. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला आणि संत दर्शन घेण्याकरता फक्त तुम्ही हो राहिलेले म्हणजे ना तुम्ही आम्ही कोणत्या स्वरूपातून जायचं असतंय कसं. गुरु ठेविला तैसे राहावे, गुरु ठेविला तैसे राहावे.
गुरु ठेविल तैसे रावे, गुरु ठेविल तैसे रावे.
भोगावे, कैवल्य सुख भोगावे, गुरु ठेविल तैसे राहावे, गुरु ठेविल तैसे राहावे. कैवल्य सुख भोगावे, कैवल्य सुख भोगावे, गुरु ठेविल तैसे राहावे, गुरु ठेविल तैसे राहावे. कैवल्य सुख भोगावे, कैवल्य सुख भोगावे, गुरु ठेविल तैसे राहावे, गुरु ठेविल तैसे राहावे.
सर्व जगाचा सर्व जगाचा गुरु ठेविल तैसे राहावे, गुरु ठेविल तैसे राहावे.
कैवल्य सुख भोगावे, कैवल्य सुख भोगावे, गुरु ठेविल तैसे राहावे, गुरु ठेविल तैसे राहावे.
या सर्व गोष्टी कुठे आहेत? एक निश्चय देवा. गुरु तत्वाचं जो कोणी पालन करतो, जो गुरु तत्वाशी एकरूप होऊन जातो, गुरु निश्चय अखंड जे काय जे असणार त्यांनी जे काय महान वाक्य सांगितलेले, जो त्याच्यावर कोणी लक्ष ठेवतो तो लक्ष्मण होतो. ज्याला म्हणतात. जसं सात ताडामाडाचे झाड सात दिशेला होते, त्याच वेळेस सांगितले की ज्या वेळेला बाण मला एका बाणामध्ये असणारे सर्व ती झाड आहेत ती तुटली पाहिजे किंवा खाली पडली पाहिजे नाही. त्यावेळेला कोणाला वालीला मरण होत नाही कधी पण. ती सात झाडे एका रेषेत येऊन ज्यावेळेला एका बाणामध्ये, तसं आपल्याला हे जीवन जर का पल्ल्याला घेऊन जायचं असेल तर हे 72,000 नाडे जे काय त्रिकुटावरी नांदे दिखेले पंढरी, ते सुख काय सांगू वाचे बोलता नाही. त्या तत्वानं चला, सर्व तुम्हाला साध्य. आणि ज्या वेळेला काय केलं, जर उपदेश केला कधी ज्यावेळेला लक्ष आणि मन ही एका ठिकाणी ज्यावेळेला करमुळे दाबले त्याच वेळेला ताडामाडा झाड एका रेषेत आले. तन आणि मन, तसं आपलं सर्व जे काय जीवन, त्या जीवनात काय असणारे मन हे एकरूप करा ही सर्वांना विनंती वाटते. ज्यावेळेला एकरूप करताल त्यावेळेला निश्चितपणे असणारा तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार. आणि त्याच्याकरताच असणारे जे संत साधू सज्जनाने सांगितले, साधू संत होऊन गेले त्याचे सामर्थ्य पाठीमागे झाले. आणि म्हणून सणा ज्या ज्या संत महात्म्याने गेले त्यांचं जे सामर्थ्य असतं या असणारा जे हा जात असतो, पण जे असणारी ताकद, जी काही कार्यभाग करून घेणारी जी काही शक्ती आहे, शक्ती ही मरू शकत नाही. आपल्याला कल्पना असते या तिथं शक्ती नाही, तिथं तो मेला, तिथं तो गेला, इकडं झाला, तसं झालं झालं, असं काही एक होऊ शकत नाही. आपल्या या मनाचा वग हा चल विचार होतो आणि मन बुद्धी आगू चरण चाले तर्काला तर्क वितर्क संपर्क अनेक मार्गाला जातो आणि अनेक मार्गाला जाऊन आपण भरकटतो. आणि यात कोणाचे काय गेले, आमचे आम्हीच अनहित. तर अनहित करून घ्या, हित करून घेण्याकरता हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन शुद्ध व्हावे.